नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. बौद्ध समाज व्यवस्था अभिष्टचिंतन महामेळावा उमरखेड तालुक्यातील विडूळ या ठिकाणी संपन्न. या महामेळाव्याचे मुख्य आयोजक धम्मगुरू आनंद बोधी महाथेरो हे होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आंबेडकरी चळवळीच्या उमरखेड तालुक्यातील झुंजार नेतृत्व असणारे साहेबराव कांबळे होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून मोहन मोरे, दलित साहित्यिक डॉक्टर अनिल काळबांडे, चिमणाजी काळबांडे, रामराव गायकवाड, खरेदी विक्री संघ उमरखेड संचालक कैलास घुगरे, प्रणिता कांबळे हैदराबाद, विद्वान कवटे बामशेप, दलित मित्र पुरस्कार किशोर भोरे, पत्रकार काळे खंदारे, Aapla Kinwat Newsचे संपादक गंगाधर कदम, नांदेड यवतमाळ जिल्ह्यातील तमाम बौद्ध बांधव यावेळी उपस्थित होते. यावेळी जमलेल्या समाज बांधवांना अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त मार्गदर्शन करताना बौद्ध समाजापुढील चळवळीची दिशा आणि दशा आणि त्यापुढील आव्हाने यावर अनिल कांबळे यांनी भाष्य केले. तर संध्याकाळी इंडियन आयडल प्रतीक सोलशे, मनीषा शिंदे पुणे, रवींद्र भद्रे नांदेड, माधव वाडवे हदगाव यांच्या बुद्ध भीमगीताने प्रबोधनात्मक संगीत मैफिलीने प्रेक्षक मंत्रमुग्ध झालेत. यावेळी विडूळ गावातील तरुण युवक, महिला मंडळ, भारतीय बौद्ध महासभा, रमाई महिला मंडळ यांनी अथक परिश्रम घेऊन हा कार्यक्रम यशस्वी केला.
उपस्थित असलेले आदरणीय भिक्खूगण, या परिसरातील ज्येष्ठ आमचे मामा नारायणरावजी भवरे, शिक्षण महर्षी प्राध्यापक प्राचार्य मोहनराव मोरे, सावळेश्वर येथील
आवाज द्या याला, आवाज द्या ना, आवाज द्या, आवाज.
काळबांडे साहेब, त्याच मंचकावर उपस्थित असलेले भवरे साहेब,
अलीकडे अलीकडे,
गायकवाड साहेब, वाटरे साहेब, प्राध्यापक काळबांडे सर आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित दाखवलेले पाहुणे मंडळी, बौद्ध उपासक उपासिका, आज या ठिकाणी मोठ्या संख्येने बौद्ध समाज व या कार्यक्रमासाठी
ए काका अलीकडे रे.
मनापासून शुभेच्छुक असलेला समाज इतर त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित दाखवली, त्याबद्दल त्यांचं मी या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो. या ठिकाणी पुढील कार्यक्रम होत आहे, त्यासाठी सगळ्यांनी शांतता प्रस्थापित करावी. सातत्याने दोन वर्षापासून भंते आनंद बोधी यांच्या संघर्षातून त्या कार्यक्रमाची वाटचाल होत आहे. खरोखरच भंतेजीचं जे कार्य आहे ते खरोखरच वाखाणण्यासारखं आहे. दरवर्षी असाच कार्यक्रम या ठिकाणी होत राहावा अशी मी या परिसरातील विडूळ येथील बौद्ध उपासक उपासिकांना विनंती करतो आणि सतत या कार्यक्रमास तनमन धनानं त्यांनी आर्थिक मदत करावी, जेणेकरून आपल्या लोकांना बौद्ध धम्म समजला पाहिजे, चालीरीती समजल्या पाहिजे. त्यासाठी ह्या कार्यक्रमाचं आयोजन होणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ह्या कार्यक्रमाला मी माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपितो. जय भीम, जय बुद्ध, जय.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.